शुभ सकाळ मंडळी, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून सकाळ सकाळ सगळ्यांचं आपल्या कोकणकर RG Vlogs या यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो स्वागत आहे. मित्रांनो सकाळचं मस्तपैकी वातावरण आहे. आत्ता मी वाडीत आहे. मागचा व्ह्यू बघताय तुम्ही पावसाचा. काल रात्री पाऊस पडला भरपूर संध्याकाळपासून आणि सात वाजल्यापासून लाईट गेली, ते अजून काय लाईट आली नाही. का मागचा व्ह्यू बघा. आणि भरपूर जणांच्या कमेंट पण होत्या की अजून पेरणीला सुरुवात नाही का केली तुमच्याकडे, तर पेरणीला सुरुवात केली भरपूरशा जणांनी. काही जणांनी आजपासून केले, काही जणांची संपली पण करून. पेरणीला काय जास्त वेळ लागत नाही पेरायचं आणि खातीत नाही याचं. तर आज आम्ही पेरणीला सुरुवात करतोय आणि आत्ता वाडीत आलं. आणि शेतीचं काम म्हटल्यावरती सगळेजण एकत्र येऊन करतात, एकामेकांना मदत करून शेतीची कामं पूर्ण केली जातात. गेल्या वर्षी व्हिडिओ बघितले असेल तुम्ही, मस्तपैकी शेतावरती जाऊन मजा मस्ती केली, गाणी वगैरे बोलत बोलत. तर ह्या वर्षीसुद्धा अशीच मजा मस्ती येणार आहे आणि शेतीच्या कामाला आजपासून खऱ्या अर्थाने सुरुवात होते. तर पेरणीला सुरुवात करणार आहे आज. आणि सगळेजण वाढीत आले इकडं, पियुताईच्या आईने आहेत सगळे, सगळे एकत्र असले काम पण पटापट होता आणि मजा मस्ती असते शेतावरती, बातचीत असते, जुन्या कुठल्या पुराण्या बातचीत होतात. बघा रस्ता वाळला सगळा, काल रात्री पाऊस पडला. हो. इकडून पावसाळा आहे ना पूर्ण हिरवगार असतं. हे बघा पूर्ण मैदान आहे. इकडच्या शेतीच्या व्हिडिओ होत्या आपल्या. इकडं खतायला सुरुवात केली नाही. या साईडला बघा आईने नाहीत, म्हाताऱ्या आणि पिताईच्या आहे आणि इकडे खालच्या बाबाने आहेत. हे बघा पेरलेलं आहे, भात पेरलेला आहे
दाखव बाबा काय
आणि खतात आहे ते बघा.
बघून दे तिकडे तिकडे सगळीकडे बघून दे.
<laughs> होय
गावचं गावची कामा गावची कामं
काकी असते <laughs> ती कधी आली की हसतच असते आधी, <laughs> लपते नाही असते, खालच्या नाही असते.
होय रे बाबा.
केली पूर्ण झालं का अजून आहे?
चालते हा सुरुवाती.
हा आज सुरुवात झाली आहे ना.
हम्म
हे बघा इकडे सुरुवात केलं नाही. इकडे भात बघा पेरलेला. हा
आता हाय जरा लागताय तरी परवा पक्षी.
काल पाऊस पडला ना, आता आता एवढं काय टणक नाही.
हे बघ, पाऊस पडला म्हणून आता थोडं थोडं कुदलं लागतं, तरी पण एवढं काय भिजलंय नाही. पण गावाला एकानं सुरुवात केला की सगळेजण सुरुवात करत बसतात. बघा, आपण पण आता सुरुवात करूया खतायला आणि काम करून करून बोलू मग, नंतर परत शिवाय भेटेल. कामात आला नाही काम नाही, नुसतं व्हिडिओ काय. तर आता सुरुवात करायची आहे खतायला. हात बघा पेरणी खतात आहे कशी ते. सुरुवात केली आजपासून.
हो होय रे बाबा.
हां, आजपासून सुरुवात आहे.
हो
बघा कशी खतते ते.
लोकांनी पिडली. झोपडीला होता बाबू, झोपडीला होता.
हां
म्हटलं नानू कुठं आहे? तर झोपला आहे.
<laughs>
पाणी आलं का? तर म्हटलं नाही पाणी आलं आम्हाला.
नाही आला.
नाही.
हे बघ सोनू खंतावाय.
जेवण झालं का? तर हं झालं.
कोणाचं?
मला विचारी.
तर म्हणजे हे बघा, हे कुदला आहे, माहितीच असेल तुम्हाला. आत्ता अशी येतात, त्याच्या अगोदर आहे ना लाकडाची लाकडाची कुदली असायची. आता सगळेजण अशी वेल्डिंगची वापरतात कुदली. लाकडाची कुदली मोडतात म्हणून ही कुदली वापरतात सगळेजण. सगळ्यांकडे तिकडं पण तशीच आहे लोखंडाची कुदली, इकडं पण लोखंडाचीच कुदली सगळी वापरतात आहे. बघा, या आपण पण सुरुवात करूया खतायला इकडून.
तिकडे जायचं पण बांधायला.
चला नंतर बोलू खतून झाल्यावरती अर्धा. मित्रांनो, एक कांडा एक खतून झाले, अजून इथे एक पेरायचे आणि खतायचे, आणि त्याच्यानंतर दुसऱ्या ठिकाणी जायचं आपण. आई कुठला भात आहे
सोनं
हा?
सोनूला सांग, सोनूला
सोनं सोनं
कुठले?
ये
सोनं सोनं हो
सोना. सोना भाता पण असते.
हो.
सोनू तुझं सोनू सोनू
हे बघा, सोना भात आहे, पेरते आता इथं.
सोनू भात. तू काकडे घेऊन ये.
हे बघ सोना भात
तुमच्या मित्रांना
अशी पेरते बघा.
बाजारात असतात ते बघ.
असतात का खाली असतं आणि ते आता ह्या काय ते का हम्म. त्या करू दे. मी जाऊन ते आता दमन दमन खाते. ही बरी बाबा.
हे बघा, यानं मोठले तुमका आणलं नाही.
वरी वर वर
वरी वरी पेरते आता इथे. वरीची भाकरी काय करतात, भाकरीच करतात ना, आंबेल आंबील आंबील आंबीलने भाकरी वरीची.
आंबील करतात भाकरी गरम गरम खायला भाकरी
तर ह्या भागाला येणं भात नाही, व वरी पेरला नाही, नाही दिसणार, बारीक आहे ना ती.
दिसणार नाही काय ती?
आंबील आंबील माहिती आहे का? आंबील पितात.
काय लोकांना इकडे गावच्या लोकांना दिसलं त्यांना
हां, आंबील मस्त गरमागरम शेतावर आई आणते बनवून मस्त पैकी.
बाटली आणली. माझं
अजून हे कांडाले खतून त्या साईडला जायचं तिकडं. दिवसात किती पूर्ण होईल तेवढं पूर्ण करून टाकायचं एकदाच. ह्याने जोर मारले ना चौघांनी.
भात बरोबर झाला. एकाचा कसं याला
खांद्याला दाखव बरोबर. बघा म्हणून म्हातारी माणसं आमच्याकडे अशी काम करतात. संध्याकाळी येईल सोनूचा फोन.
हा बघ इकडं बाया पण पेरताय. बाया
बाया काय
काय अरे असंच पेरायचं, पातळ नाही पेरायचं, एवढं पेरायचं
या सोना.
हे जास्त नाही घट पेरायचं,
काय रे?
हां, हा कुठला पेरताय?
जास्त नाही घट करायचं.
कुठला भात आहे हा?
हा हा कुठलं का तर ए ह्या भाताचं नाव काय?
कुठला भात आहे? <laughs>
तुला काय करायचं ना?
नाही
नाव काय घे या भाताचं?
जया ना ग, जया जया
जया. आमच्याकडे सोनं पेरले, आमच्या इथं सोनं पेरले. हे बघ पेरते कशी ते. सगळ्यांनी पेरणी सुरू केली ना. अजून त्या सगळ्या भाजलेल्या कांड्या दिसत आहे ना, सगळ्या पेरतील. आणि सगळ्यांच्या वेगवेगळ्याच्या कांड्या आहेत, त्या एकाच्याच नाही सगळ्या.
काय एक नाही
बघ पेरते कशी. चौघाच आले हो, चौघाच आले हो काय?
चौघात ही येतात आहे मागणं.
हे बघा सुरुवात केला नाही इथं. भाकरी बिकरी खाऊन आलो आहे ना हो?
हा, नाश्ता झाला.
नाश्ता केला ना? बाय लांब लांब खत, बाय लांब राहा जरा, तिकडून खत पाहा लागेल ना तुझ्या.
नाश्ता केला
हो का? आता सुरुवात केली हो?
आजच.
आजच आजच
मोठं टाईम नाही का? पावसाची वाट बघित होता.
हा काय मोठ्या बाया पेरताय,
मोठं काय आहे
सगळ्यात मोठ्या बाया पेरताय इथे.
मोठं बाया मोठं बाया घरी आहे.
देतं पण बाया.
<laughs> हे बघा, हे आता होईल पूर्ण इथून, मग दुसरीकडे जाऊ आपण. झालं की दोन कांड्या झाल्यात पेरून आणि आता इकडं पुढं चाललो आहे. जेवढं होईल आज पेरून तेवढं पेरायचं आहे की दले. आमच्याकडे काय मोठी चावडा नाही, छोटे छोटे दलेच आहे. आजीबाई आहे माझ्यासोबत, आहे बघा.
चला पेरायला.
चला. आणि प्रत्येकजण वेगळं बियाणं पेरतोय. सोनं दुसरं कुठलं तरी बोलली ती काहीतरी वेगळं बियाणं, त्यांच्याकडे जसं जमल तसं. आता आम्ही चाललो आहे मावलत. मावलतच जायचं आहे ना?
हम्म.
मावलत जायचं आहे वरती आमचं पेरायला, तर मावलत जाऊया तिकडं. पाऊस पण नाही आता, ऊन पडले सकाळच सकाळच.
रात्री पडलं ते बघ काढायला.
हां, रात्री पाऊस पडला, त्याचं पाणी साठलं इकडं. चला जाऊया मावलत पेरायला आता. इकडून बघा वाडीवाडीतून रस्ता झाला आहे, पण हा रस्ता कधी पूर्ण होईल काय माहीत नाही. हो का, सगळीकडून इकडे वरती आतमध्ये आमच्या वाडीत नाही म्हणलं साठ पासष्ट घरं आहेत. कोणाला माहीत नसेल एवढे घरं आहे असतील म्हणून कोण अंदाज नाही लावू शकत. साठ पासष्ट घरं आहेच आमच्या गावात, म्हणजे वाडीत एका पोरी गव्हाली वाडीमध्ये. आता आपण चाललो आहे वरती मावळत, तिकडं थोडंसं आहे पेरायचं, तिथून मग घरी जाणार. लाईट आले का माहीत नाही अजून पण, गोपुर आहे म्हणून का वाटत नाही. हे बघा, हे तात्याचं घर आहे. मावळत आलेलं आहे आणि मावळतले दहे बघा काय. इकडं आम्ही शेतीसाठी येतो चिखल करायला आणि लावणी लावतो इकडं, आणि हे ठोंबलून लावतो इकडं तरवा आहेत ते, कारण हे दले आहेत ना त्याच्यामधून पण बघा किती दगड आहेत ते, तरी पण इकडं येतो लावणी लावायला. काय करणार, सगळ्यांना जेवढं तेवढं थोडं थोडंच आहे सगळीकडे. आमच्याकडे मोठी मैदान नाही, नाही तर असे सगळीकडे छोटे छोटे दल आहेत.
आमचा बाबा ना हा मोठं नव्हे, मोठं मैदानासारखं नाही, लहान लहान आपलं.
मैदान असते तर म्हशी बिशी फिरवता आले असते. हां, आपल्याकडे सगळे असंच आहे भेटत. आणि त्याच्यामध्ये पण दगडी बघा किती आहेत त्या, तरी पण याच्यातून भात करतात बघा भात शेती इकडं इकडं. आणि हा आता पेरायचा एक चवडा इकडं बघा. आया आल्या आल्या पेरायला सुरुवात केला ना. आया किती पाहिले आहे?
हा, दोन पाहिजे.
दोन पाहिले पूर्ण याला पेरायचं. दोन पाहिले,
हो हो, याला पुरेश आहे.
दोन पाहिले तिथपर्यंत ते बघा शेवटपर्यंत.
तुला पाणी शिवा.
आणि मी कुठला स्टँड वापरतो तर हा एक आहे आणि गोप्रोचा दुसरा स्टँड आहे, पण हा एवढा खास नाही आहे, पण मोठा होतो, पण भारी आहे असा वरती अँगल शूट करायला. तर हा एक वापरतो, तुम्हाला भेटलेलाच आहे, मित्रांनी दिला होता. आणि दुसरा आहे तो गोप्रोसोबत आलेला एक. हा हाक मारते पुण्याच्या आहे वाटतं.
हो हो.
का पेरते. पेरून झाल्यावर हा एवढा करायचा ना मग जायचं खाली. मोबाईल पण नाही आणलाय, मोबाईल घरीच आहे. ऊन पण झालं आहे, गरम बघा काय झालं तर. रात्री रातभर लाईट नव्हती. तुमच्याकडं पाऊस सुरू झाला की पहिली लाईट जाते.
आली लाईट आली. आली.
आले लाईट? आले लाईट. मोबाईल चार्जिंगला लावून ठेवला नसेल बाबांनी, ठेवली नसेल, बाबांना माहिती आहे. फुल झालेलं असलं ठीक आहे. आता गोपुरा म्हणून काय वाटत नाही व्हिडिओ करायला, नाहीतर मोबाईलची बॅटरी काही दिवस होतेच होते, जातेच ती. तर आता पेरणीला सुरुवात झालेलीच आहे, शेतीच्या कामाला आपल्याकडे सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो व्हिडिओ बघा आपल्या गावातील कोकणातील कोकण दर्शन सगळ्यांना घर बसल्या.
आता इकडचं दोन ठिकाणचं राहतील ना, तर मग उद्या बघू.
म्हणूनच म्हटलं आधी दोन.
आता इकडचं आहे ना, तेवढं झालं पाहिजे.
मित्रांनो जेवायला या. आणि चपाती आहे आज, अंड्याची पोळी मला आवडते तशीच आयन केलं नाही, हाफ फ्राय डायरेक्ट अंडा फोडून. आणि इकडं कोलबी आहे सुकवलेली आणि त्याच्यामध्ये फणसाच्या बिया टाकला नाही आणि बटाटा मस्तपैकी कालवण केला नाही त्याचं. चपात्या आणि थोडासा भात घ्यायचा नंतर. आणि कामास गेलो ना तुम्ही सकाळचं की भूक जाम लागते, भरपूर भूक लागते. शेतावर एकदा कामाला जाऊन बघा, दुपारची भूक भरपूर लागते दुपारची.
हम्म. नाही तर भूक लागते.
रेटवायचं, झोपायचं, परत संध्याकाळी कामाला जायचं. हे बघ म्हणजे सुरुवात झाली एका एकाची.
मग
तर या जेवायला. हे बघ हा एक इथं आहे, हा एक इथं आहे, हा बघ हा एक आहे, हे बघा हे सगळे आहेत. तर या जेवायला मस्तपैकी तुम्ही सुद्धा.
चल, हे बघ आले.
आणि असा निसर्गाचा आनंद घेत घेत आमच्या इथून हा व्ह्यू दिसतो.
चल
जेवायला ये चल. हे बघ हे एक आहे, हे एक तर बघ ते एक आहे. बंड्या गेला आहे सोबत फिरायला, हे बघ गेले. या जेवायला, जेवून बोलू मग. अजून हाय इथं आम्ही वाडीत मावलत आणि दाराजवळ पेरलेलं, अजून संध्याकाळी पण पेरायचं आहे खाली. तर हा व्हिडिओ इथंच थांबवतो, जास्त मोठा व्हिडिओ नाही कारण कंटाळतात लोक बघायला. तर आताचा व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लगे रोमडे कोकणकर आजी के साथ थेट सगळ्यांना घर घर बसल्या कोकण दर्शन थेट कोकणातून. चला या आधी जेवूया, त्याच्यानंतर मग बोलो.
चल घे.
चलो टाटा बाय बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.
ठीक आहे.
चलो बाय बाय.